नमस्कार, कसे आहात सगळे? सकाळचे 6 वाजले आहेत. सकाळी सगळं आवरूनच मी नेहमी किचनमध्ये येते, त्यामुळे ना माझी पुढची देखील सगळी कामे वेळेत होतात. ही मी स्वतःला सवय लावून घेतली आहे. आधी मी सुद्धा सगळं उशिरा करायची, त्याच्यामुळे पुढची देखील कामे सगळी उशिरा व्हायची. त्यामुळे एक स्वतःलाच रुटीनची सवय लागली ना की सगळी कामे वेळेत होतात. आता उठल्यावर सगळ्यात पहिला लागतो तो म्हणजे आम्हाला चहा. आम्हाला दोघांनाही उठल्यावर सगळ्यात पहिला चहा लागतो, म्हणून मी चहा ठेवला. पण ना आम्हाला दोघांनाही खूप खोकला झाला आहे, म्हणून मी चहामध्ये दालचीन, लवंग, मिरी, आलं सगळं घालून चहा बनवते. आणि आजकालचा खोकला आहे ना, किती झालं तरी लवकर कमी होत नाही, त्यामुळे असे घरगुती उपाय करत राहायचे, तेवढाच घशाला आराम. आणि हे काल खूप खोकतही होते, म्हणून त्यांना मी सकाळी कांद्याचा रस बनवून दिला. मस्तपैकी गाळून घेतला, त्याच्यामध्ये गूळ घातला आणि दिला. एकदम रामबाण उपाय. कसं होतं ना, मेडिसिन किती दिवस खाणार, त्यामुळे काहीतरी घरगुती उपाय चालू ठेवायचे. आता मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचे हा नेहमी पडलेला प्रश्न. आज मी मुलांना इडली चटणी देणार होते. पटापट इडल्या कुकरला लावून घेतल्या आणि चटणीची तयारी करून घेतली. आज शुक्रवार होता. आता उद्यापासून 4 दिवस मुलांना आणि त्याचबरोबर आम्हालाही सुट्टी. ईदही आहे सोमवारी आणि गणेश विसर्जनाची सुट्टी, त्यामुळे काय मुलांची मज्जा. आज काय टिफिन बनवायचं यातून 4 दिवस सुट्टी, नाहीतर सकाळी पडलेला मोठा प्रश्न असतो की टिफिनला काय द्यायचं. पोहे उपमा जनरली मी शनिवार आणि रविवार देते, बाकीचा दिवस मुलांना त्यांच्या आवडीचे करून देते. कसं ना, मुलं टिफिनमध्ये जरी मी पोहे उपमा दिले ना तरी खाऊन अजिबात येत नाही, तो रिटर्न टिफिन आणतात. त्याच्यापेक्षा मुलांना काहीतरी असं जे त्यांना आवडतं ते बनवून दिलं ना की ॲटलिस्ट खाऊन तरी येतात, मुलांमध्ये एनर्जी देखील राहते. आणि शनिवार रविवार माझ्यासमोर बसून मुलं सगळं पोहे उपमा संपवून टाकतात, त्यामुळे मी तो शनिवार रविवारच करते. तर आज मी एक नवीन रेसिपी ट्राय केली होती, ती म्हणजे होममेड मेयोनीज. खरंच एक नंबर झाली होती, मुलांनाही खूप आवडली आणि हेल्दीसुद्धा. बाहेरच्या मेयोनीजमध्ये भरपूर सारे प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यापेक्षा हा खरंच खूप चांगला ऑप्शन आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा. आणि मेन म्हणजे काय, कच्च्या भाज्या पोटात जातात. आता मी इथे कच्चा कोबी वापरला आहे, कांदा टमॅटो आहे. तुम्ही यामध्ये सिमला मिरची, गाजर देखील घालू शकतात. ब्रेडमध्ये मस्तपैकी लावून द्यायचं. खरंच मुलं आहे ना आवडीने खातील. म्हणजे माझ्या मुलाने तरी हा टिफिन संपवून आणला. मस्तपैकी मी दोन्ही ब्रेडच्या स्लाईसला लावून घेतलं मेयोनीज आणि मिक्स भाज्या मिक्स केलेलं, आणि वरून मी केचप लावून दिलं अजून थोडासा स्वाद यायला. खूप मस्त लागलं. घरी येऊनसुद्धा ती परत मागत होती. तर मी टिफिन हा पॅक केला. एका टिफिनमध्ये ब्रेड सँडविच दिलं आणि एका टिफिनमध्ये इडली चटणी.
आता मुलींची जायची शाळेत वेळ आली. मुलगी गेली शाळेत. अहो हे सोडून येतात त्यांना शाळेमध्ये. त्याच्यानंतर मला मोकळा वेळ असतो. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.